शालेय शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्व क्षेत्रात संधी उपलब्ध आहेत विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच आपल्या भविष्यातील क्षेत्र निवडीचे ध्येय निश्चित केल्यास ते जीवनात नक्कीच यशस्वी होतील असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी केले आज विभागीय क्रीडा संकुल येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे महिला व बालविकास विभागातर्फे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आयोजित जिल्हास्तरीय चाचा नेहरू महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस प्रसंगी श्रीमती मित्तल बोलत होत्या यावेळी व्यासपीठावर महिला व बालविकास विभाग नाशिकचे विभागीय आयुक्त चंद्रशेखर पगारे महिला व बालविकास आयुक्तालय पुणे उपायुक्त सुवर्णा पवार महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्य सायली पालखेडकर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसानी बालविकास प्रकल्प अधिकारी स्वाती कलाल महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गायकवाड बालकल्याण समितीचे अध्यक्ष मिलिंद बाबर सदस्य ॲडवोकेट पल्लवी घोगे बाल न्याय विमंडळाचे सदस्य शोभा पवार गणेश कानवडे दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा यांच्यासह अधीक्षक अधिकारी उपस्थित होते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मित्तल म्हणाल्या की मुलांच्या विश्वासाला न्याय देणे व उत्तम मार्गदर्शक म्हणून काम करणे हे शिक्षकांचे पवित्र कार्य आहे मुलांवर बालवयातच उत्तम शिक्षण व संस्कार होतात शाळेचा वर्ग आणि करिअरबाबतचे मार्गदर्शन यातील मुख्य दुवा साधण्याचे काम शिक्षकांचे आहे शालेय शिक्षण घेत असताना मुलांना आपल्या आवडीनुसार भविष्यात शिक्षण विज्ञान वैद्यकीय अभियांत्रिकी क्रीडा माहिती तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रांविषयी माहिती मिळाल्यास ते नक्कीच आपले क्षेत्र निवडू शकतील व हे ज्ञान नक्कीच उद्बोधक ठरेल असेही त्यांनी सांगितले इतर भाषांसोबत टेक इतर भाषांसोबतच इंग्रजी बोलता आल्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्पेलिंग बी हा उपक्रम राबवण्यात येत आहे यात मुलांना इंग्रजी शब्द त्याच्या योग्य उच्चारासह पाठांतरासाठी दिले जातात व त्यांची परीक्षा घेतली जाते त्यामुळे बालवयातच मुलांचा इंग्रजी शब्दकोश वाढून ते व्याकरणासह इंग्रजी बोलण्यास तयार होतात त्याच धर्तीवर आधार आश्रमातील मुलांसाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवल्यास त्यास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल असे श्रीमती मित्तल यांनी यावेळी सांगितले जिल्हास्तरीय चाचा नेहरू बालमहोत्सवात पंधरा निरीक्षण बालगृहातील दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले आहेत या तीन दिवसीय बालमहोत्सवात विविध मैदानी खेळ जिमनॅस्टिक कॅरम चित्रकला बुद्धिबळ कॅरम निबंध हस्ताक्षर वकृत्व नृत्य अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले आहे मुलांच्या गुन्ह्यांना वाव मिळावा व त्यांना एक व्यासपीठ मिळावे हाच या स्पर्धा आयोजकांचा उद्देश आहे असे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी दुसानी यांनी प्रास्ताविकात सांगितले नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक